पदर हातात घेतलेला असतो आणि अद्वैतकडे ती बघण्यात मग्न झालेली असते. अद्वैत मात्र फोनवरती बोलत असतो. कला अद्वैतला एकटक बघत असते. ती खूप रोमॅन्टिक झालेली असते. त्याच्याकडे बघत असते. म्हणते, काय चाललंय माझं? हेच का प्रेम म्हणतात ते हेच का? चांदेकरच्या प्रत्येक गोष्टीचा मला पूर्वी राग यायचा आणि त्याला बघितलं तरी माझी चिडचिड व्हायची आणि मला नेमकं काय होते? आई म्हणते तेच खरे आहे का? मी अद्वैतच्या प्रेमात पडली आहे का? त्याचा परफ्यूम तिला पदरावरती लागलेला परफ्यूमचा वास देखील तिला येत असतो व ती खूप आनंदी होत असते. आणि इतक्यात अद्वैतचा फोन संपतो आणि अद्वैत हसत हसत कलाकडे आलेला असतो. कला देखील खूप रोमॅन्टिक झालेली असते. त्याहीपेक्षा जास्त फिलिंग्स अद्वैतला असतात आणि तो मस्तपैकी तिथे आलेला असतो हसत हसत आणि तो आल्यानंतर गुडघ्यावरती बसतो आणि कलाकडे बघत राहतो. वातावरण एकदम छान झालेलं असतं. रोमॅन्टिक वातावरण निर्मिती झालेली असते आणि मस्तपैकी तो गुडघ्यावर बसतो आणि तिला हात पुढे करत तो म्हणतो की माझ्यासोबत will you dance with me असं तो म्हणतो. तू माझ्यासोबत डान्स करशील का असं तो तिला विचारतो आणि आपला स्वतःचा हात तो कला पुढे करतो. कलाला हे सगळं अगदी स्वप्नासारखं वाटत असतं आणि तिला वाटत असतं की सुख म्हणतात ते हेच का? ॲक्च्युली तिचंही अद्वैतवरती प्रेम असतं, परंतु या गोष्टीची जाणीव तिला नसते. तिलाही सुखद धक्का बसलेला असतो आणि तिला हवा आहे तशाच सर्व गोष्टी घडत असतात. समोर अद्वैत आहे याचाही ती विचार करते आणि इतकं छान वातावरण असतं. सगळीकडे मस्त हार्टचे फुगे वगैरे लावलेले असतात. पाऊस पडत असतो. घरातली सर्व मंडळी आता टाळ्या वाजवत असतात आणि त्यांना चेअरअप करत असतात. कला अद्वैतच्या हातामध्ये हात देणार इतक्यात रॅकेट येतो आणि जोरजोरात कलाला धक्का देऊन लागतो रॅकेटचा आणि कलाला खूप राग येतो. यानंतर कलाला समजते, अरे बापरे, हे स्वप्न होतं, म्हणजे हे काही खरं नाही आहे. परंतु ते स्वप्न का असेना, परंतु क्षणिक सुख देऊन गेलं असं ती विचार करते. रॅकेटला म्हणते, काय चाललंय? रॅकेट म्हणतो, अरे सॉरी सॉरी ताई, अगं चुकून झालं माझ्याकडून. मग रॅकेट तिथून निघून गेलेला असतो. त्यानंतर कलाचं हे सुंदर स्वप्न पाहिलेलं असतं आणि ते जागेवरतीच थांबलेलं असतं.